नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं चॅनल कांतास किचनमध्ये. आज कोजागिरी पौर्णिमेच्या कासरात्रीसाठी करूया चविष्ट आणि आरोग्यदायी मसाला दूध. त्यासाठी काय काय साहित्य घेतलं ते प्रथम बघूया. नऊ दहा बदाम घेतले, नऊ दहा काजू घेतले, नऊ दहा पिस्ते घेतले, दोन हिरवी विलायची घेतली, जायफळ घेतलं, चारोळी घेतली, दूध पावडर घेतलं आहे दोन टेबलस्पून आणि एक छोटी वाटी भरून साखर घेतली आणि एक लिटर फुल फॅट दूध घेतलं. हे म्हशीचं दूध आहे, तुम्ही गाईचं पण घेऊ शकता, पण ते पातळ असतं, आटायला थोडा वेळ लागतो त्याला. या ठिकाणी आपण मी इथं इलेक्ट्रॉनिक चॉपर घेतलं, त्यामध्ये आता हे बदाम, काजू आणि पिस्त्याचे पूड करून घेऊ. हे जर थोडेसे ओलसर असतील ना सादळलेले ड्रायफ्रूट, तर याला थोडंसं भाजून घ्यायचं, हलकं भाजून घ्यायचं, जास्त भाजायचं नाही. तुम्ही याची पूड आहे ना मिक्सरमध्ये पण करू शकता, असं चालू बंद चालू बंद करायचं मिक्सर आणि पूड करून घ्यायची. जास्त बारीक पूड करायची नाही, थोडीशी जाडसर ठेवायची, म्हणजे ते दाताखाली येताना तोंडात छान लागतात मग ते. हे बघा छान पूड झाली बघा, अशी अशीच करायची, जास्त बारीक फाईन पावडर करायची नाही आपल्याला, असंच ठेवायचं आहे. बघा एवढ्या याची भरपूर पूड झाली. या ठिकाणी गॅसवर आपण एक पातेलं ठेवलं, त्यामध्ये आता हे दूध टाकू. खाली थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे दूध खाली लागत नाही. दोन्ही पुड्या मी यामध्ये टाकते. एक लिटर दूध आहे, असं हलवून घ्यायचं एकदा. आता दुधाला चांगली उकळी आली बघा, त्यामध्ये थोडेसे एक दहा बारा केशर काड्या घालू, म्हणजे दुधाला कलर पण छान येईल आणि चव पण छान लागेल. थोडीशी यामध्ये आता म्हणजे साखर घालू. साखर तुमच्या आवश्यकतेनुसार घालायची आहे. तुम्हाला जर जास्त गोड ला पाहिजे असेल तर अजून थोडी साखर घाला आणि थोडीशी एक चिमूटभर हळद घालू यामध्ये, म्हणजे छान कलर पण येतो आणि चवदार लागतं दूध. थोडीशी घालायची, जास्त नाही घालायची, नाही तर मग उगीर लागेल. दोन विलायची घेतल्या होत्या ना अख्खे आपण, ते मी कुटून घेतले आणि त्याची पावडर घातली यामध्ये. जायफळ खिसून घालू, थोडंसंच घालायचं, जास्त घालायचं नाही, नाही तर जायफळाचाच वास येईल. छान उकळी आली बघा आपली साखर पण आता यामध्ये चांगली विरघळली असेल. कलर पण किती छान आला आहे ना. असं घट्ट दूध घेतलं ना फुल फॅट, मग जास्त उकळावं लागत नाही आणि जास्त घट्ट पण करायचं नाही दूध. थोडंसं एक दोन उकळी आली ना दुधाला, खाली उतरून घ्यायचं.
आता मी थोडेसे अजून पिस्त्याचे काप करून घेतले होते, ते पण यामध्ये घालू. गार्निशसाठी छान दिसतात मग हिरवे कलरचे. आणि दोनच टेबलस्पून आपण यामध्ये ते पावडर घालू काजू बदाम पिस्त्याचे आणि एक टेबलस्पून दूध पावडर घालू. दुधाने ना दूध पावडरने ना छान याला चव येते, टेक्स्चर पण छान असं क्रीमी क्रीमी होतं. चारोळी घातली एक टेबलस्पून. आवडत असेल तर तुम्ही अजून थोडीशी घालू शकता यामध्ये चारोळी आणि दूध पावडर पण. बघा छान घट्ट झालं आहे ना दूध, छान झाले बघा मस्त. बघू शकता किती छान कलर आला आणि किती छान पण दिसतंय. बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना. बघा किती छान झाले दूध आपलं. एक लिटर दुधामध्ये सहा ते सात जणांना पुरेल एवढं मसाला दूध होतं. आता आपण हे कपामध्ये ओतू, सर्व करू आपण आता हे. चांदण्यात थंडगार वारा आणि हातात एक कप गरमागरम मसाला दूध, हीच तर खरी कोजागिरी पौर्णिमा, हो की नाही? चला सगळ्यांना कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कांतास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. भेटूया अशाच पुढच्या एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.